सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
nashik शहरात मोबाईल चोरीचे सत्र सुरूच असून पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सर्वच पोलीस ठाण्याला सदर आरोपींचा तपासकामी आदेशित केले आहे. त्यानुसार समांतर शोध सुरू असताना आज दिनांक 13 डिसेंबर रोजी दुपारी 1 वाजता सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी यांनी दिलेल्या माहितीनुसार किर्लोस्कर डोंगर एकलहरे रोड येथे दोघेजण चोरीचे मोबाईल विक्रीसाठी येणार असल्याची माहिती nashik रोड पोलीस ठाण्याचे पोलीस शिपाई अजय देशमुख व पोलीस शिपाई समाधान वाजे यांना मिळाली. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी सापळा रचून परवेज रतीफ पटेल वय वर्ष 27 राहणार सुभाष रोड आणि दाऊद सादिक शेख वय वर्ष 24 राहणार सुभाष रोड रेल्वे कॉलनी यांना ताब्यात घेतलंय. त्यांच्या अंगझडतीत चोरीचे 10 मोबाईल फोन व एक दुचाकी असा एकूण 95,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आलंय. सदरची उल्लेखनीय कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली nashik रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे तसेच गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस हवालदार विशाल पाटील, पोलीस शिपाई विशाल कुवर, नाना पानसरे, अजय देशमुख, समाधान वाजे, नितीन भांबरे, अरुण गाडेकर, महेंद्र जाधव, रोहित शिंदे, सागर आडणे, योगेश रानडे अशांनी यशस्वीरित्या केली आहे.
nashik रोड पोलीस स्टेशनचे डीबीचे जे पथक आहे तर ते त्याचा अनुषंगाने शोध घेत होते. या मालमत्तेसंदर्भात गुन्ह्याचा तपास करत असताना, शोध घेत असताना nashik रोड पोलीस स्टेशनचे डीबीचे पोलीस अंमलदार पोलीस शिपाई अजय देशमुख व पोलीस शिपाई समाधान वाजे या दोघा अंमलदारांना गोपनीय माहिती प्राप्त झाली की दिनांक 12/12/2025 रोजी दोन इसम हे चोरीचे मोबाईल विक्री करण्यासाठी एकलहरा हद्दीमध्ये येणार आहेत, एकलहरा त्या ठिकाणी डोंगराजवळ. ही माहिती प्राप्त झाल्यानंतर तात्काळ डीबीचे पोलीस हवालदार विजय टेमगर यांनी ही माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळ तसेच पोलीस निरीक्षक बडेसाहेब नायकवडे यांना कळवली. त्याप्रमाणे त्यांनी मार्गदर्शन केल्याने तात्काळ डीबी पथक हे सदर ठिकाणी जाऊन थांबलं. त्या ठिकाणी सापळा राहून दोन संशयित इसम हे ताब्यात घेण्यात आले. ते संशयित इसम हे संशयित हालचाल करून पळून जाण्याचा प्रयत्न करत होते. त्यावेळेस त्यांना तात्काळ त्यांच्या ताब्यातील एक मोपेड ॲक्टिवा, मोपेड गाडी आणि काही मुद्देमालासह ताब्यात घेण्यात आलं. त्यांची अंगझडती घेण्यात आली. त्याच्या अंगझडतीमध्ये जवळपास 95,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. त्यामध्ये एक मोपेड स्कूटर आणि 10 मोबाईल मिळून आलेले आहेत. सदर कारवाईमध्ये nashik रोड पोलीस स्टेशनचे 2 गुन्हे उघडकीस आले. गुन्ह्याचा पुढील तपास हा पोलीस हवालदार टेमगर हे करत आहे. सदरची सर्व कारवाई माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर तसंच माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 तसेच श्री किशोर काळे सर तसेच माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त nashik रोड विभाग संगीता निकम मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकाने पूर्ण केलेली आहे.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
एक बात कह दूं, ये वीडियो हर किसी के लिए नहीं है. अगर आप सोचते हैं कि आप YouTube देखकर ट्रेडिंग सीख जाएंगे तो ऑनेस्टली ये वीडियो आपके लिए नहीं है. ट्रेडिंग सिर्फ एक बाय सेल का गेम नहीं है. यहां पर चाहिए डिसिप्लिन, रियल नॉलेज और पेशेंस. आपको नॉलेज रील्स से नहीं, ट्रेनिंग से मिलता है और हम उन्हीं के लिए है जो ट्रेडिंग सीखना चाहते हैं. प्राइस एक्शन इंडिकेटर और इमोशन कंट्रोल हम आपको सिखाना चाहते हैं. हमारी ट्रेनिंग शुरू होती है सिर्फ 5000 से. ऑफलाइन और ऑनलाइन दोनों ऑप्शंस में आप ट्रेडिंग सीख सकते हो. अगर 5000 इन्वेस्ट करने में प्रॉब्लम है तो फिर ट्रेडिंग में करियर करने का आइडिया छोड़ दीजिए. अगर आप सीरियस हो, ट्रेडिंग के स्किल को बिल्ड करना है, साइड इनकम बनाना है, आपका फ्यूचर सिक्योर करना है, तो स्क्रॉल मत करो. फॉर्म भरिए, ट्रेनिंग लीजिए और सही तरीके से ट्रेडिंग के अपने स्किल्स को बेटर कीजिए. और स्क्रॉल करने वालों का क्या है, वो तो शॉर्टकट ढूंढ ही लेंगे, मार्केट उनका भी ख्याल रख ही लेंगे.